तर काल झाला बघा लग्नाचा बर्थडे होती आणि आज मी सगळं घरातलं म्हणजे कालचे आजचे कपडे होते ते सगळे धुवून टाकलेत आणि तार एकदम फुल भरली कपड्याने बघा. आत्यांनी तोपर्यंत भाकरी आणि चपात्या केल्या. मी भात आणि चिकन शिजायला टाकून गेले होते. म्हणजे एकदा चिकन शिजवलं, संपलं, सगळ्यांनी मिठाचं खाल्लं. परत मी दुसरं शिजायला टाकलंय मिठाचं. आता ह्याची करायची मीठ भाजी करणार आहे. चिकन आहे, हा शिजायला टाकले. आता हा, तुला खायचंय का? ले, ले, ले. बरे रसा ठेवते काढून तुला. तर पिहूला पण आवडतो आणि कृष्णाला पण आवडतो, त्यांना काढून ठेवते, भाजी टाकते. आणि सागर गेलाय बघा मांस आणायला, का तर आता मांस पण करायचे बघा. तर सुट्टी म्हणल्या मामी मी भांडी घासते, तर सुट्टी भांडी घासायला लागल्या इथं. तर शिजवलेल्या चिकन मी बाजूला काढून घेतले आणि ह्याच्यात बघा कांदा, टमाटो, लसूण ची अशी सगळी पेस्ट केली. पेस्ट करून तेलात परतायला टाकली. आणि ताई आलेत बघा इकडं. भुका लागल्यात का ताई? कुठे गेल्या? <laughs> लपाछपी खेळायचा विचार आहे काय? लपाछपी खेळायचा विचार आहे. भूक लागली का? माझी चिकनची भाजी ती झाले, झाकून मी एकदम कोपऱ्यात ठेवले बघा. भाकरी तर मागाशी झाल्या होत्या आत्यांनी केलेल्या. तर सुट्टीने निमी भांडी घासली, निमी तशी ठेवले. परत मी एक जाळी भांड्याची घासून घेतली आणि किचन कट्टा गॅस ती घासून पुसून घेतले बघा. आणि एकदम किचन पण क्लिअर केले बघा, एकदम भारी पुसून घेतलेले. घाण झालं होतं, मलाच लय येड्यावानी होत होतं, सगळंच पुसून घेतलं खालचं. आता राहिल्यात मासं करायचं बघा. तर सागर खाली मासं धुतोय, मासं धुवून झालेत का नाही मी बघते खाली जाऊन, तुम्हाला पण दाखवते. तर मी आता बाहेर आली बघा. सागर मासं धुवून झालं का नाही? हा इथं सागर पार्किंग मध्ये मासं धुवून होता, मासं धुवून झालं. माझी पण फरची पुसून झाली आणि तुझं मासं धुवून झालं. पिहू
तू म्हणली नाही खडं माती खाली, म्हणलं कुठे बघू दे बघू दे बघू दे, म्हणून तो पळायला पोरगी केला.
हा पिहू बघा माती खाती लय बाहेर आली की. आत्यांना म्हणलं पिहूने माती खाल्ली बघा. तर आत्या तिला म्हणतात बघू बघू कुठं हाय, पोरगी सनाट पुढे गेली.
मग त्या त्या गाडी
<laughs> त्या गाडीपासून इकडे गेली. तर बघा इकडे मी कपडे धुतले सकाळ सकाळ, 12 वाजता तर कपडे धुवून झाले. तर इथं वाळाय टाकल्यात असे सगळे कपडे. कुठं
मेंढर आलीत का बघ तिकडे.
कुठे चालली? ये इकडं, इकडे ये की. ओक पाय बसते तिकडे कुठं?
पाय पळायला लागली ती माघारी.
पिहू आले बघा रिटर्न माघारी, मी घरात चालली म्हणले की. तर चला आता मी मासं करून घेते, मासं धुवून दिलेत, तर आता परतते. तर इकडं बघा मी मासं परतल्यात, काय वाटतंय जेवायला इकडं ह्यांना आणि भावांना दिले जेवायला आताच.
तर बघा आत्या आणि मी जेवाय बसले होते. पिहू काय जवळ जीव द्याय ना, ताई चालल्यात तिकडं. तर पिहू सणाट येऊन बाहेर आली या खाता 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 बाहेर आली. हिला म्हणलं आत्या चालली, आत्याच्या माग सनाट पोरगी सनाटच किचन मधनं आली गाडी वयो.
गाडीवर जायचं.
तिला पण घेऊन जाता अवतार तिचा.
हा.
नीट करा मग तेवढा, नीट करा तेवढा ताई, तोंड धुवा.
तुझा जागा आहे ना, तो आपण बरोबर या.
तर पिहू गेली बघा ताईंसोबत, ताईन भाऊ सुटी राधिका सगळी गेली. कृष्ण म्हणतोय मी येऊ का येऊ का म्हणून रडत बसलाय, त्याला नेलंच नाही. तर चला मी आज चालली, चल कृष्णा. तर आता पिहू गेली बघा ताईंसोबत, आता बसते मी पण जेवायला. इकडं माशाचा रसा केलाय, तिकडं चिकनची भाजी. खाली आता जेवण करून घेतो. तर आता बघा दिवाणावर बसले, जेवण ते करून आले खाल्लं, म्हणलं आता थोड्या वेळ झोपावात. तर पिहूला घेऊन गेले बघा. आणि पिहूचं जावळ आज काढायचं होतं, तर आज काही मुहूर्त नाही, त्याच्यामुळे 2-4 दिवसांनीच आता जावळ काढायचे. आणि आज ताई चालल्यात रिटर्न जिंतीला थोड्या वेळाने. आता गेल्यात प्रियंका ताईंकडं, आल्यानंतर दाखवते तुम्हाला. जेवण इथे झाले सगळ्यांचं, आताच गेल्यात. मला पण कामं आहेत, नंतर आवरणार आहे, आता झोपणार आहे. तर आता बघा मी झोपीत नाही ती उठली. आता 6 वाजत आल्यात संध्याकाळच्या. कपडे सगळी काढली, घड्या घातल्या, जिथले तिथं ठेवले कपडे पण. आणि लापशी केली खायला. ह्यांनी रील्स बनवतात, आता तुम्हाला दाखवते. सुट्टीने ह्यांनी बनवतात रील्स. ताई आल्यात बघा, मगाशीच लय वेळ झालं. आणि इकडं पिवलं झोपवलं दिवाणावर, तिकडल्या रूममध्ये रील्स बनवतात, दाखवते तुम्हाला.
गोरी गोरी छोरी आता लागी असे पटू. आहा. गोरी गोरी.
अहो पाय धरते का पाय वाटत.
बाची काशी आहे. ती काशीला नाही गेलं जमतं, पण काशी बाची असते ती.
काशी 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 जाऊ नका.
बाची ती काशी असते.
बर बर.
बाची ती काशी.
ए घे रे आता. ह्याला नाही ना ह्या ह्या कॅमेराला नाही लागत.
काय? त्याला आता लॉंग मध्ये आहे, एकदम वाईट सगळं.
कसं?
असं नाही. आता ह्या कॅमेराला हात लावा असा आणि असं झूम कर.
चांगलं
सागर, उठकी उठकी.
गडी फू.
नाही.
आता फुगडी फू फू, तू तू इकडं फू बाय फू फुगडी फू.
काय लावली?
चुकलं म्हणून काय झालं त्याला?
दुसरं नाही काय येत. ए, दुसरं नाही काय येत.
लप चालूच आहे की.
हा, रेडी.
3, 2, 1. गोरी गोरी पोरी अशी नाचत तिच्या लगा. काय गाणं? गोरी गोरी काय रे? हे प्रॅक्टिस लाव रे.
नाही ना. झालं काय? झालं काय
आता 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 ए, ए, ए. हे कट करा कॅमेरा, इज्जतीचा सवाल आहे. हा. ए.
मगाशी तर लय भारी आले.
किती प्रॅक्टिस करावं लागते, किती रिटेक घ्यावं लागतं एका रील्स साठी.
हा हा इथं माझं चुकलं. रेडी.
किती वेळ झाला?
मामा, बेरिंग मध्ये, हा, बेरिंग.
3, 2, 1. गोरी गोरी छोरी आता छोरी आता लागे अशी पट्टू.
हा, काय झालं?
ए, कर के.
तुमची खूप होली का? लाल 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 की खालचं चांगलं दिसत होती.
तर बघा, मी इथं लापशी केली, आता घेतली त्यांना प्लेटीत द्यायला लापशी. मी जाते वरती, अयो, परत भासते. कोणाला खायची नाही बाई, खायची लापशी
आता 3, 2, 1.
बघितल्यावर नाचायला.
गोरी गोरी पोरी आता लागे असे पट्टू.
ताई तिकडं नाचायला लागल्यात माग. तर आता निघाल्यात ताई जिंतीला. रील्स बनवून ती झाली आताच. तर भाऊ बाहेर जाऊन बसले वाटतं. भाऊ कुठे? बाहेर. आता मी लावते ताईंना हळदी कुंकू. उलट्या हाताने कसं लावणार? तुम्ही चाललाय का मी चालले? पण बाळ तुम्ही धरा. कपडे सगळे भरलेत बाळा.
ओके का?
मग लय मोठे केलंय.
गरीब ना ते बाहेर गेले.
आणि आता निघालो जिंतीसाठी.
जावा जावा जिंतीला. मी ती 2-4 दिवसांनी भेटीला. अहो, निवांत बसलाय तिथंच.
हो. हा, बसलो.
चालला जिंतीला.
मग काय तर जाऊ दे का.
बरं बघा, आले तोटा मग आता गाडीवर लवकरच आलेत म्हणा भाऊ.
मला चलायलाच नको, चल म्हणायलाच नको तिला.
राहायचं का ना?
हा.
नाही नको.
होय ताई, राहा म्हणायलाच नको, राहायचं का ना?
हा? चल म्हणायलाच नको, राह म्हणायलाच नको. पप्पा तर बाहेरच बसलेले बघा.
अगं अंगा सुटून घालून जा.
वैताग आला पप्पांना तर. हाय की हे.
कपडे घेतले का?
कपडे राहू दे, कपडे काय नंतर नेता येते.
कपडे काय जाता येत
पण ब्रशच्या द्या.
चार्जर हे मोबाईल चार्जर.
प्रश्न महत्वाचा आहे. भेटतील का परत? ब्रश महत्वाचं आहे
<laughs> भेटणार नाहीत ना.
हा, ब्रश भेटणार नाहीत ना परत.
मग आणायचं का?
तसं आणलंच असतं की नवीन.
मग राहू दे, मग राहू दे पोरे, चल.
आवाज नाही गेला परीला. थोडं त्यांनी वरनं बघतात. टोपी तुम्हाला घालाय नाही दिली.
आपण म्हणले घाल म्हणले, टोपी गार लागायची नाही.
हा, गार लागायचं नाही.
जाऊ का?
हा, जा जा म्हणजे.
हा. कृष्णा, पिल्लू कुठे गेलता तू?
आत्या चालली.
कुठे होतं काय की? जाऊ का?
का हो, मगाशी पण तसंच गेला लेकराला, रडवून गेला लेकराला.
तिच्या पप्पी दे की, तिच्या पप्पी दे की.
जा.
झोपली काय?
हा, पिऊ झोपली ना, महाग लागले असते.
हा, चिकटपट्टी लावलेली. Bye bye.
करते बाय बाय. केलं बाय बाय. गेली आता. ताई गेले बघा आत्ताच आणि वरती आले मी. मला वाटलं पिहूचा आवाज आला, पिहूच उठली, पण पिवड्या नाही उठली, जागीच आहे. तर आता लागले मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला. बघच तुम्हाला करायचे 4-5 चपात्या आणि भाकरी 5-6. तर मी आता करून घेते बघा, 5-7 चपात्या लाटायच्या आणि 2-4 भाकरी करायच्या. तर चला मी आवरून घेते स्वयंपाक. तर बघा माझा स्वयंपाक इथे झाला आहे आणि मी वरच्या रूममध्ये आले. म्हणलं इथलं गॅलरीत कपडे आहेत टाकलेले वाळायला, ते आतमध्ये टाकावात. तर आता मी कपडे काढून घेते.